ऑक्सिजन अभावी 1.5 वर्षापूर्वी लोक तडफडून मेली महाराज, सगळ्यांना नाही मिळालं. तुम्ही केमिकल युक्त भाज्या खाऊन माणसं कोरोनाने मेलीत, त्याच्यापेक्षा जास्त माणसं आता कॅन्सर आहेत, आता आजाराचे आहेत. तुम्हाला जो भाजीपाला आहे तो भाजीपाला मुळातच केमिकल युक्त आहे. तुम्ही ते कडधान्य खायला सुरुवात करा जास्त. चवळी खा, मठ खा, मूग खा, केमिकल फवारलेलं नाही असं खा. नाही तर हा कार्यक्रम जवळजवळ हा माणूस इथून पुढे माझ्यासमोर बसलेली लईत लई 60 शेवटचा स्कोर, 60च्या आत माणसं मरणार नाही. मला आहार नाही, खायला नाही, कर्र बांधून ठेवल्यात खायला. माझ्याही घरात काही नाही, तुमच्याही घरात काही नाही. आम्ही 2 चपात्या वेळ काढतो, संध्याकाळी मिळालं तर मिळालं, नाही तर मग भले तसे काही घेणं नाही कोणाला. याला जपा आणि याला आहाराची गरज आहे आणि थोडं घरचं खाचा. महिला म्हणतात गुलाबजामुन घरी बनवायचा, घरी बनवा, काय खर्च नाही. 1 किलो मैद्यामध्ये अख्खं घर जोगल 1.5 महिना, 3 डबे भरतील गुलाबजामुन. काय लागते? एक माणूस धाब्यावर जेवायला 535 रुपये 85 पैसे लागतात आणि 535 रुपयाला 22 किलो साखर येते. 6 भजे 30 रुपयाला आहे बाहेर, 6 भजे भजे 2 पावन वाटीभर रसा 42 रुपयाला आहे. मिसळ, मिसळ केवढ्याला आहे? 50 रुपयाला तर असेल ना? हा 50, 60, हा 2 पाव आणि मिसळ. मग हे पदार्थ घरी करा ना, खर्च कमी येईल, निरोगी राहील आणि घरात खायलाच पाहिजे. हा, ह्या पोरांना शेंगदाणे देत जा सकाळी, एक 15-20 शेंगदाणे भिजत घाला रात्रभर आणि सकाळी त्याला उठल्या उठल्या खायला द्या. एक महिन्यानं मला फोन करून सांगा पोरगं कसं होतंय. बुद्धी तेज तळदार. पाव पाव खारी तुम्हाला हे बाजारातून घेता नाही, काही वाटत नाही का? आणि त्याला नाव दिले ब्रेकफास्ट. नदीवर फास्ट जाय, ब्रेकफास्ट काय करतो तुम्हाला? 2 पोरांना सकाळी 2 चपात्या करून द्यायच्या, खाऊ द्या ना त्यांना. हा खाऊ द्या, खायला देत जा. यांना खायला नाही, खायलाच नाही, हे कामातून गेलेले ते. हे फक्त मोठे केले आपण कपडे. आणि 2-3 गोष्टींचा शोध लावला पाहिजे. गाऊन कोणी शिवला एक, त्याचा पहिला शोध लावा, तो माणूसच सापडला पाहिजे. आणि दुसरी एक घोटाळा केलाय कोणीतरी, फाटक्या चड्ड्या घालायची पद्धत कोणी आणली, तो एक माणूस सापडला पाहिजे. अरे काय बावळ्याचा बाजार झालाय. कोणी आणली ती झक मारली, ती चड्डी आणली. आता कोणी एक इथं कापेले, तू इथं काप दोन्ही बाजून आणि हिंड. अरे माणसं आहे आपण, शिवाजीच्या संभाजीच्या राज्य.